Bagulboowa.
आज आम्ही पुण्यातील अशा दोन जागांना भेट देणार होतो ज्या खूप प्रसिद्ध होत्या, ज्यांना फार मोठा इतिहास होता आणि ज्या वेगळ्याच गोष्टींसाठी चर्चेत होत्या, भूतांच्या गोष्टींसाठी. ShanivarWada आणि सिंहगड किल्ला. आम्ही दोन्ही वास्तूंबद्दल थोडीफार माहिती मिळवली होती आणि ती मन थक्क करणारी होती. ShanivarWada या वाड्याच्या बांधकामाला शनिवारी म्हणजे 10 जानेवारी 1730 साली सुरुवात करण्यात आली. म्हणूनच याचं नाव ShanivarWada असं पडलं असावं असं जाणकारांचं म्हणणं आहे. पण हा झपाटलेला म्हणून का प्रसिद्ध आहे? तर यामागे दोन कारणं आहेत. एक, नारायणराव. या किल्ल्यामध्ये 30 ऑगस्ट 1773च्या रात्री 18 वर्षीय नारायणराव यांची कारस्थानाने हत्या करण्यात आली होती. ही हत्या का करण्यात आली यामागेही एक गोष्ट आहे. पेशवा नानासाहेब यांची 3 मुलं होती, विश्वासराव, महादेव आणि नारायणराव. विश्वासराव पानिपतच्या लढाईत मारले गेले. त्यानंतर त्या जागी महादेवराव आले. पण असं मानलं जातं महादेव यांनी त्यांच्या काळात काही चुकीचे निर्णय घेतले, ज्यामुळे त्यांचे 70,000 सैन्य मारले गेले. भावाचा मृत्यू, सैन्यांची हार यामुळे चिंतेत असलेले महादेव काही दिवसांतच आजारपणामुळे मरण पावले. त्यांच्या मृत्यूपश्चात ही जबाबदारी नानासाहेब यांच्या तिसऱ्या मुलावर म्हणजेच नारायणराव यांच्यावर आली. वयाच्या 16व्याच वर्षी ते पेशवा बनले. पण इतक्या लहान वयात एवढी मोठी जबाबदारी बऱ्याच जणांना मान्य नव्हती. त्यातीलच एक जण होते राघोबा. राघोबा म्हणजे पेशवा नानासाहेब यांचे लहान भाऊ. त्यांच्या म्हणण्यानुसार ही जबाबदारी त्यांनी त्या लहान मुलावर न देता त्यांनी स्वतः ती जागा सांभाळायला हवी होती. तिथे नारायणरावांनाही त्यांच्या काकांवर म्हणजे राघोबांवर संशय होता. त्यांच्या काकांनी त्यांच्या भावाच्या हत्येचा एकदा प्रयत्न केला होता असं त्यांना वाटत होतं.
या संशयाला त्यांच्याच दरबारातील लोकांनी खतपाणी घातलं. परिणामी नारायणराव यांनी आपल्या काकांना नजरकैदेत ठेवलं. त्यांच्याच राज्यात एक शिकारी समूह राहत होता, जो नारायणराव यांच्यावर फारसा खुश नव्हता. याचाच फायदा काकांनी घेतला. त्यांनी त्यांच्याकडे एक आदेश पाठवला, नारायणरावला धरा. त्यांनी सांगितलं होतं की नारायणराव यांना धरा, पण नारायणराव यांच्या काकी आनंदीबाई यांनी याच गोष्टीचा फायदा घेतला आणि त्यांनी त्या संदेशातील धचा मा केला. आता त्या संदेशात होतं, नारायणरावला मारा. हा संदेश मिळताच रात्री मारेकरी तिथे पोहोचले. ते आपल्या समोर येईल त्यांना मारत गेले. नारायणरावांना या गोष्टीचा अंदाज आला आणि तो त्याच्या काकांच्या खोलीजवळ धावत, काका मला वाचवा असं जोरजोरात ओरडत गेला. पण तो त्यांच्या खोलीत पोहोचायच्या आतच मारला गेला. त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. या शनिवार वाड्याला एकूण 5 दरवाजे होते. त्यातील एक दरवाजा खास दासींच्या येण्या जाण्यासाठी बनवला गेला होता. नारायणरावांच्या मृत शरीराच्या तुकड्यांना याच दरवाजातून त्या रात्री बाहेर आणलं आणि नंतर ते तुकडे त्यांनी नदीत फेकले. हिंदू धर्मानुसार मृत व्यक्तीच्या स्मशानविधी कराव्या लागतात. मृत शरीराला चिता द्यावी लागते. नारायणराव यांच्या बाबतीत ते न केल्यामुळे आणि त्यांचा कारस्थानाने खून केल्यामुळे असं मानलं जातं त्यांचा आत्मा अजूनही या शनिवार वाड्यात भटकतो आहे. असं मानलं जातं दर अमावस्येच्या रात्री अनेकांना काका मला वाचवा असा आवाज ऐकू येतो. त्या काळी ज्या दरवाजामधून नारायणराव यांचं प्रेत रात्रीचं नेहण्यात आलं होतं त्या दरवाजाला आता नारायण दरवाजा या नावाने ओळखलं जातं. दुसऱ्या एका गोष्टीनुसार हा वाडा वेगळ्याच कारणासाठी झपाटलेला म्हणून ओळखला जातो. या गोष्टींनुसार इथे नारायणरावांचा आत्मा नाही, तर इथे आगीत होरपळून मरण पावलेल्या त्या लोकांचा आत्मा भटकतो. माहितीनुसार इथे 27 फेब्रुवारी 1828 साली अचानकच मोठी आग लागली. ती आग इतकी प्रचंड होती की त्यात हा वाडा तब्बल 7 दिवस धगधगत होता. 7 दिवसानंतर इथली आग विझली, मात्र इथल्या सर्व इमारती नष्ट झाल्या. असं मानलं जातं त्याच आगीत मरण पावलेल्या लोकांचा आत्मा इथे अजूनही भटकतो.
सिंहगड किल्ला. पुण्यातच वसलेला हा किल्ला हा देखील भूतांच्या अफवांसाठी चर्चेत आहे. शनिवार वाड्याप्रमाणेच इथेही दोन प्रकारच्या अफवा चर्चेत आहेत. इथे अनेकांना रात्री भयानक आवाज ऐकू आले आहेत. असं म्हटलं जातं, या किल्ल्यात युद्धात जीव गमावलेल्या त्या शिपायांचा आत्मा भटकतो. या किल्ल्यात आतापर्यंत अनेक युद्ध झाली आणि त्यात तितकीच माणसंही मारली गेली. त्यांचेच आत्मे या किल्ल्यात आजही फिरतात. दुसऱ्या एका गोष्टीनुसार इथे काहींना एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला आहे. असं म्हटलं जातं, या किल्ल्याजवळीलच डोंगर रस्त्यावरून एक बस दुर्घटना झाली, ज्यात मरण पावलेल्या एका मुलाचा आत्मा तिथे आजही वावरतो. ती बस जिथून कोसळली होती तिथेही अनेकांना त्याचे अनुभव आले आहेत. अशा प्रकारे आज आम्ही पुणे शहरातील उरलेली दोन महत्त्वाची भूताटकीच्या गोष्टींसाठी प्रसिद्ध ठिकाणं घेऊन आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.